पूर्ण घर आज तुम्हाला दाखवू आमचं शेतचं घर. हे गाव, हे बघा, हे असं असतंय आमचं लॉक. हे असं खोलायचं. हे बघा, ही म्हशी बैलाला पाणी पिण्यासाठी राजन, राजन म्हणतात त्याला. हे, हे बघा, बाज कशी मोडली ही. हे बघा पूर्ण घर. आतमध्ये पण आहे, ते पण दाखवू. चला आता आतमधलं घर दाखवू तुम्हाला. <laughs> हे बघा, याला तर याला लॉक आहे. हे बघा आतमध्ये दिसते का? हे आतमध्ये ही इथे असते चाबी, पप्पा इथे ठेवतात. हे असं आता इसको याला हे खोलायचं. हे बघा लॉक खोल जा सिम सिम. हे बघा हे खुललं. आतमध्ये काय म्हशीचे ढोरायचे चारा पाणी. हे बघा कुटा, हे चळतण, हे असं पूर्ण जिकडे तिकडे झालेले. बाहेर तुरीमध्ये पाणी लावलंय, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आमचं बदामीचं झाड, हे सीताफळाचं झाड, हे आंबा, ही आमची तूर. तुरीत लावले पाणी. हे बघा तीन दांड चालू आहेत. हे पहा, हे पहिला, हे दुसरा आणि हे तिसरा. तीन दांड चालू आहेत. मग काय घरून यायला उशीर झाला तर हे बघा सगळं पाणी असंच खाली सुडी खायला जात होतं. सूड पण सुडी पण काढायची राहिली, पाण्यामुळे त्याला झाकून ठेवले. तर हलेरवाला जेव्हा आलं तेव्हा काढून घेऊ. आज तर पप्पा गेले शिवाकडं ती वाली काढायला. कोणी बघितलं तर म्हणाल हे काय करायला. हम्म.
हे पाणी तर आता चालूच आहे. हे बघा, हे सगळं चालू आहे. आता इकडून कुठपर्यंत गेलंय ते बघून येऊ. आता ही माझी दुसरी क्लिप आहे. पहिली क्लिपमध्ये काय झालं होतं, ते काका आलते, ते म्हणतील हे काय करायले, त्याच्यामुळं ती क्लिप डिलीट करून टाकली. परत म्हणतील हे काय करायले. गावाकडं म्हणजे तेवढं माहिती नसते ना कोणाला की ब्लॉगिंग वगैरे काय असतंय ती, त्याच्यामुळं पाणी तर आता सोडलंय, चांगलंच जायला पाहिजे. ते तीन झाले की दुसरे तीन लगेच लावायचेच आपल्याला. ते तीन आता कुठपर्यंत गेले ते बघूया. हे बघा, हे असं असते. इथं मस्त झोपायचं, सावली आंब्याची लिंबाची, थंडीगार हवा असते. घरी काय, घरी लाईट गेली की पंखा बंद, गरमी सगळी गरमी. त्याच्यामुळं शेती कसं आहे, शेती मस्त वातावरण असते, शेती काय टेन्शन नसते, त्याच्यामुळं शेतीच बरं आहे. हे बघा, पाणी तर आता इकडून आलेलं आहे. हे बघा, पूर्ण ओलं ओलं झालंय. हे बघा, इथपर्यंत आलंय आता. दोन दोन बेडचं आलंय, हे दोन बेडचं आलंय बघा, पूर्ण भिजले सगळं आता. हे दुसरे आता दोन लावता येतात पूर्ण. हे नाही, एकच भिजलेलं आहे वाटतंय. हां, भिजलं मात्र. काल लाईट येऊ लागली जाऊ लागली येऊ लागली जाऊ लागली, तर काय भिजलंच नव्हतं बरोबर. दोन भिजले होते ते बी अर्धालेच भिजले होते, सगळे तर काही भिजलं बी नव्हतं. त्याच्यामुळं आज दुसऱ्यात लावले. आणि ती दुसरी मोटर तर ती तर ब लाईटच नाही ती गावातली, गावातली लाईट बंदच आहे सगळी, त्याच्यामुळे ती काय चालूच नाही. ती बी सगळी पा कालपासून झाले बंदच आहे ना. आज आज आता पण गावातली लाईट आलीच नाही आणखी. कधी आता येते आणि कधी ती मोटर सुरू होते काय माहिती. त्याच्यामुळे नाही तर स्पीडने ब डबल डबल भिजवणं झालं असतं. काल तर डायरेक्ट शेतची लाईट पण संध्याकाळची आलती लगेच, त्याच्यामुळे भिजवणं सगळं रा तसंच राहिलं होतं. आता ही मोटर तर चालू आहेच, दुसरी मोटर चालू आहे का नाही ते बघून येऊया. हे बघा, आई पण आलेली आहे. हे घराचं सगळं काठालचं तणकट उपटायले. हे बघा, झाडाचं पण. दुसरी मोटर चालू झाली का नाही ते पाहू.
बघा, ही मोटर तर आता बंदच आहे, ही मोटर तर आता बंदच आहे. हे बघा, त्या दिवसापासून जर ही बंद ही पण चालू असती ना. हे बघा, ही तर मोटर आता बंदच आहे, कधी चालू होते काय माहिती. तुम्ही त्या मोटरीचं टेन्शन काय घेऊ नका, मी नंतर बघतो. तर आपण आता इथंच ब्लॉग एंड करणार आहे. तर चॅनलवर नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. मी भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.